र. भा. माडखोलकर महाविद्यालयात आयुर्विमा आणि करिअर संधी कार्यशाळा. आयुर्विमा व्यवसाय रोजगार निर्मितीसाठी वरदान, सनंदन गायकवाड. विद्यार्थ्यांनी नोकरीऐवजी स्वतःचा विमा व्यवसाय सुरू करावा, प्राचार्य डॉक्टर गोरल.
चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयाच्या स्पर्धा परीक्षा विभाग आणि करिअर मार्गदर्शन केंद्राच्या संयुक्त विद्यमाने आयुर्विमा आणि करिअरच्या संधी या विषयावर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेत प्रमुख वक्ते म्हणून सनंदन गायकवाड यांनी मार्गदर्शन केले. गायकवाड यांनी आपल्या भाषणात सांगितले की भारतामध्ये आजही 70%हून अधिक लोक आयुर्विमा सुविधांपासून वंचित आहेत. त्यामुळे या क्षेत्रात करिअर करू पाहणाऱ्या युवक युवतींसाठी ही मोठी संधी असून विमा व्यवसाय रोजगार निर्मितीसाठी वरदान ठरत आहे. LIC ही भारतातील सर्वात मोठी सरकारी विमा कंपनी असून पुरुषांप्रमाणेच महिलांसाठीही करिअर घडवण्याच्या मोठ्या संधी उपलब्ध आहेत. महिला समृद्धी सखी योजना अंतर्गत महिलांना दरमहा 7,000 रुपये मानधनासह विकलेल्या विमा योजनांवर आकर्षक कमिशन दिले जाते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आयुर्विमा व्यवसायाकडे करिअर म्हणून पाहावे असे आवाहन त्यांनी केले. भारतीय आयुर्विमा महामंडळाचे विकास अधिकारी रमेश डी पाटील यांनी LICच्या माध्यमातून चांगले करिअर घडवण्याच्या संधीवर प्रकाश टाकला. सातत्यपूर्ण परिश्रम आणि जिद्दीच्या जोरावर हवे तितके उत्पन्न मिळवता येते. आयुर्विमा व्यवसायामुळे तुमच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण होऊन तुम्ही अनुभवसंपन्न व्यक्ती बनू शकता, असे ते म्हणाले. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर SD Goral यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी नोकरीच्या मागे न लागता कोणत्याही आर्थिक गुंतवणुकीशिवाय स्वतःचा विमा व्यवसाय सुरू करावा असे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समन्वयक डॉक्टर DA Kamble यांनी केले, तर आभार डॉक्टर RN Salunkhe यांनी मानले. या कार्यक्रमाला doctor SN Patil, doctor KN Nikam, doctor Pandurang Bhagwankar, doctor GY Kamble यांच्यासह मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.